नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare Institute ही महाराष्ट्रातील अतिशय विश्वासार्ह एज्युकेशन कन्सल्टन्सी आहे. मी स्वतः या इन्स्टिट्यूटचा डायरेक्टर आहे. प्रत्यक्ष पालकांना भेटून त्यांचे ॲडमिशन मार्गी लावण्याचं काम दोन हजार अठरापासून आपण यशस्वीरित्या करतोय. अनेक विद्यार्थ्यांचं डॉक्टर होण्याचं, इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेण्याचं स्वप्न आपण आत्तापर्यंत पूर्ण केलेलं आहे. अतिशय आनंदानं सांगू इच्छितो, ज्या बॅचेसचे ॲडमिशन आपण पहिल्या वर्षी केले किंवा दुसऱ्या वर्षी केले, आता त्या मुलांचं तो पर्टिक्युलर कोर्स हा पूर्ण झालेला आहे आणि आता ते पी जीसाठी आपल्याला अप्रोच करतायत. म्हणजे काही मुलांचे पहिल्या टप्प्यात सुरुवातीच्या वर्षी ज्यांना आपण बी एम एसला ॲडमिशन करून दिलेलं किंवा एम बी डी एसला ॲडमिशन करून दिलेलं, आता ते मुलं आपल्याकडं एम डी एससाठी किंवा पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी सुद्धा अप्रोच करतायत. तर आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा मी आपल्याला या ठिकाणी शेअर करणार आहे, जो की ज्या मुलांचं बी डी एस महाराष्ट्रात किंवा इतर कुठल्याही राज्यामध्ये ज्यांनी पूर्ण केलेलं असेल तर नीट एम डी एसची परीक्षेच्या संदर्भाने हे नोटिफिकेशन आपल्याला उपलब्ध झालेलं आहे. ऑफिशियली अठरा तारखेला म्हणजे दोन दोन ते तीन दिवसापूर्वी या संदर्भाचं notification National Board of Examination in Medical Sciences म्हणजे आपण एन बी ई एम असं म्हणू शकतो, जे की पूर्ण देशभरातील जे मुलं आहेत त्यांची पी जीची परीक्षा कंडक्ट करतील आणि त्यानंतर दोन प्रकारे ॲडमिशन होतात पी जीचे. एक असतो स्टेट कोटा, एक असतो ऑल इंडिया कोटा. मुलं त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं दोन्ही कोट्यामध्ये भाग घेऊ शकतात. आणि या संदर्भातलं एक महत्त्वाचं नोटिफिकेशन म्हणजे ज्या मुलांचं बी डी एस पूर्ण झालेलं आहे, ज्यांना एम डी एस करायचं असेल तर त्यांना जी परीक्षा द्यावी लागती त्या परीक्षेची अर्ज प्रक्रिया आता सुरू झाली आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर ज्यांना मेडिकलला ॲडमिशन घ्यायचे त्यांचे नीटचे फॉर्म सध्या सुरू आहेत. त्याच पद्धतीनं ज्या मुलांचं बी डी एस पूर्ण झालेलं आहे, ज्यांना एम डी एसला भविष्यात ॲडमिशन घ्यायचं आहे, त्यांचीसुद्धा ॲप्लिकेशन प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. परंतु अतिशय वेळ या ठिकाणी कमी दिलेला आहे. नेमक्या डेट काय आहेत हे थोडक्यात मी तुम्हाला या ठिकाणी एक्सप्लेन करणार आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन सबमिशनसाठीची डेट आहे अठरा फेब्रुवारीपासून, म्हणजे जी ऑलरेडी सुरू झाली आहे, दहा मार्च दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत अर्ज करण्याची वेळ असणार आहे. म्हणजे ज्या मुलांना एम डी एस करायचं आहे त्यांनी दहा मार्च दोन हजार पंचवीसच्या पूर्वी आपली अर्ज प्रक्रिया पूर्ण करावी. याच्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट तुम्हाला कोणत्या मुलांना अर्ज करता येईल. आता बरेचसे मुलं ज्यांची इंटर्नशिप सुरू आहे, काहींचं ऑलरेडी पूर्ण झालेलं आहे, जे रिपीट करत होते, तर ज्या मुलांची इंटर्नशिप एकतीस मार्च दोन हजार पंचवीस किंवा त्याच्या अगोदर पूर्ण होईल असे मुलं या परीक्षेचा अर्ज भरू शकतात. अर्ज भरायला दहा मार्च ही जरी तारीख असली आणि जर आपली इंटर्नशिप एकतीस मार्चपर्यंत पूर्ण होणार असेल तरीही आपण या ॲप्लिकेशन प्रोसेसमध्ये भाग घेऊ शकता आणि परीक्षा पुढं भविष्यामध्ये देऊ शकता. आता शेड्यूल थोडक्यात सांगतो. रजिस्ट्रेशनची डेट आहे अठरा फेब्रुवारी ते दहा मार्च. यामध्ये पंधरा एप्रिलला याचं ॲडमिट कार्ड रिलीज होईल आणि एकवीस सॉरी एकोणावीस एप्रिलला या एम डी एसची परीक्षा कंडक्ट होईल आणि एकोणावीस मेला या परीक्षेचा रिझल्ट जाहीर होईल. थोडक्यात काय की जे एम बी डी एसच्या शेवटच्या वर्षात आहे, इंटर्नशिप करतायत, एकतीस मार्च किंवा त्याच्यापूर्वी त्यांची इंटर्नशिप पूर्ण होती आहे, अशा मुलांनी नीट एम डी एम डी एसचा फॉर्म नक्की भरावा. शेवटची डेट दहा मार्च असेल. अर्ज करत असताना तुम्हाला तुमचा फोटोग्राफ, तुमचं हँड सिग्नेचर, फिंगरप्रिंट अशा काही गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला अपलोड करायच्या असणार आहेत, जे की तुम्हाला फॉर्म भरताना लक्षात येईलच. सो ज्यांचं बी डी एस अंतिम टप्प्यात आहे, इंटर्नशिप सुरू आहे, अशा मुलांच्या दृष्टीनं हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तसं तर ही जी डेट आहे किंवा हे नोटिफिकेशन आहे हे अगदी दोन तीन दिवसापूर्वीचंच आहे, अजून वेळ आहे, परंतु ज्यांची इंटर्नशिप पूर्ण होती दिलेल्या डेटच्या पूर्वी त्या मुलांनी नक्की या परीक्षेला सामोरं जावं आणि मग पी जीसाठी आपल्याला जो काय रिझल्ट असेल त्या माध्यमातून जूननंतर प्रवेश ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल, तेव्हा मग त्या परीक्ष प्रवेश प्रक्रियेत तुम्हाला भाग घेता येईल. सो अतिशय महत्त्वाची अपडेट आहे जी की नीट एम डी एसच्या संदर्भानं जे आपल्याला या ठिकाणी मी शेअर केलेली आहे. ज्याही विद्यार्थ्यांना नीट एम डी एसचे फॉर्म भरायचे असतील ते आमच्याशी येऊन संपर्क करू शकतात. पी जीची काउन्सिलिंग आपल्याला फारसा अनुभव नाही आहे, परंतु फॉर्म भरून घेण्यापुरता तर तुम्हाला मदत आम्ही नक्की करू शकतो. आणि जे मुलं बी डी एस आता अंतिम टप्प्यामध्ये आहेत तर त्या सर्व विद्यार्थ्यांना एक आव्हान आहे की आपण हा व्हिडिओ आपले जे इतर मित्र आहेत जे बी डी एस करतायत, कलिग्ज आहेत, त्यांना तुम्ही नक्की शेअर करा. आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी Aspire Educare Instituteचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.